जळगाव वादळी पावसाने झोडपून काढले आहे यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे राज्यावर अवकाळी पावसाचे सावट कायम असून आज देखील काही जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे मध्य महाराष्ट्र विदर्भ कोकण आणि मराठवाडा भागात वादळी वाऱ्यांसह हो, पावसाचा इशारा हवामान हो, खात्याने दिला आहे आठ जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता असून विदर्भातील काही शहरांमध्ये पुढील पाच दिवस पाऊस होणार आहे यावेळी जोरदार वारेही वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे गडचिरोली गोंदिया अकोला बुलढाणा नागपूर चंद्रपूर वाशिम आणि भंडारा या जिल्ह्याचा यात समावेश आहे मुंबई पालघर ठाणे रायगड आणि रत्नागिरी या भागांमध्ये पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे मराठवाड्यातील लातूर नांदेड परभणी हिंगोली बीड जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून राज्यावर काही दिवस अवकाळी पावसाची सावट कायम राहणार आहे कैलास कोडी यांचा रिपोर्ट माझा आवाज लाईव्ह मुक्ताईनगर